नमस्कार, मी माजी नगरसेवक मार्शल लोपीस. आपल्याला ठाऊक असेल की आज आपल्या अक्करभाट गावाच्या क्रॉस आणि आमच्या या सेंटरच्या नूतनीकरणाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या आपल्या सर्वांना मी मनापासून धन्यवाद देतो. 1900 जवळजवळ 70 साली आम्ही या क्रॉसची उभारणी केलेली होती आणि त्यानंतर 2007 साली आम्ही या गावामध्ये एक छोटंसं सेंटरची स्थापना केलेली होती, परंतु ती जागा आम्हाला छोटी पडावी लागली आणि गेल्या 10-15 वर्षात ते थोडंसं कमकुवत झालं. त्यामुळे आमच्या संकल्पनेतनं एक छोटं मोठ्या अशी ही वास्तू बांधावी असं या आमच्या तरुणांनी ठरवलं आणि एक एक चांगली वास्तू एक गावाच्या प्रगतीसाठी, गावाच्या उन्नतीसाठी, गावाचे सगळे निर्णय आपल्याला एका व्यासपीठावर घेता येईल या अनुषंगाने आम्ही ही या सेंटरची स्थापना केलेली आहे. जवळजवळ मला वाटतं 1970-75च्या दरम्यान सिस्टर जॉना ह्यांनी नानभाट येथे या कम्युनिटी सेंटरचं सुरुवात केली आणि त्यांनी सर्वप्रथम एक कम्युनिटी सेंटर हे हटोळी गावात बांधलं आणि आज नानभाटमध्ये अशा वेगवेगळ्या 7 ते 8 कम्युनिटी सेंटर झालेले आहेत आणि त्याच माध्यमातून आज संपूर्ण उत्तर वसईत वेगवेगळ्या गावात असे कम्युनिटी सेंटर्स झालेले आहेत आणि त्या कम्युनिटी सेंटरचा फायदा गावाच्या प्रगतीसाठी, गावाच्या उन्नतीसाठी, गावाच्या विकासासाठी आणि त्या विभागातील, त्या समाजातील लोकांसाठी होत आहे. त्यामुळे असे कम्युनिटी सेंटर्स मला वाटतं गावागावात लोकांनी उभारावेत आणि जेणेकरून ह्या कम्युनिटी सेंटरने आपल्या गावाचा बळ वाढेल. आपल्या गावात कोणतेही निर्णय आपल्याला घ्यायचे असतील तर या कम्युनिटी सेंटरवर आपण घेऊ शकतो आणि जेणेकरून आपल्या गावाला, आपल्या समाजाला एक चांगली चालना मिळू शकते.